मी अमोल जाधव, महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष.
बरं, काय निवेदन दिलं होतं तुम्ही आता? आज काय दिलं निवेदन आणि काल काय दिलं होतं?
आपण आज नाही, आपण काल निवेदन दिलंय.
काय म्हणून दिलं होतं?
काल निवेदन असं दिलं की आता काल आता आपण काल त्यांना निवेदन दिलंय की अठ्ठावीस तारखेपासून कुठलंही निवेदन देताना हे एस डी ओ पासून खाली कर्मचाऱ्यापर्यंत हे जे तलाठी ह्याच्यावर गेलेत, संपावर गेलेत, काम बंद आंदोलन केले, तर त्या आंदोलन त्वरित चालू करण्यासाठी आपण त्यांना निवेदन दिलं.
किती किती तारखेला? हा हा ठीक आहे.
आणि निवेदनामध्ये अशी मागणी होती की लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन झालं पाहिजे. ज्यावेळेस आम्ही लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करतो त्यावेळेस आम्ही गेटच्या बाहेर थांबतोय आणि लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करताना ह्यांनी आतमध्ये आंदोलन केलेलं आहे. म्हणजे दुसरी अशी मागणी होती की जर हे जे दोन तीन आरोपी आहेत त्यातले दोन आरोपी सापडले, एक आरोपीचा ह्यांनी शोध काय घेतलेला नाही अद्यापपर्यंत डिपार्टमेंटने.
कुणी?
आणि आचारसंहितेचा विषय चालू असताना आचारसंहितेमध्ये शासकीय कर्मचाऱ्याला आंदोलन करता येत नव्हतं, तर ह्यांनी आचारसंहितेमध्ये आंदोलन केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. माझी दुसरी मागणी होती की एकशे चव्वेचाळीस कलम चालू होतं, ज्यावेळेस आम्ही मराठा आरक्षणाचा लढा चालू असतो त्यावेळेस एकशे चव्वेचाळीस कलमावर आमच्यावर गुन्हे दाखल होतात, ह्यांच्यावर का गुन्हे दाखल झाले नाहीत, तर ह्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि म्हणजे तिसरी मागणी होती की ह्यांनी जो ज्या दिवशीपासून उपोषणाला बसलेत, कामबंद आंदोलन चालू केले, सॉरी त्या आंदोलन त्या दिवसापासून ह्यांचे आतापर्यंत जोपर्यंत रुजू होत नाही ते तोपर्यंत ह्यांचे पगार देऊ नये.
अच्छा, तसं निवेदन दिले?
हो, तसं निवेदन दिले.
कोणाला दिले?
मी मान्य कलेक्टर साहेब, एस पी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री.
मग पुढं काय आता करणार तुम्ही? आज काय केलं तुम्ही?
आता आम्ही उपोषण करायच्या आधी ॲडिशनल कलेक्टर साहेब मॅडमना भेटलो, त्यांनी आम्हाला सांगितलं की चार वाजेपर्यंत हा विषय मिटेल, जर चार वाजेपर्यंत नाही विषय मिटला तर तुम्ही तुमचं आंदोलन करण्यास तयार आहे. आम्ही त्यांच्या शब्दाला मान देऊन हे आंदोलन तूर्त स्थगित केलेलं आहे.
मग आता पुढं काय करणार मग?
जर आंदोलन मिटलं तर ठीक आहे, आमच्या शेतकऱ्याचा प्रश्न होता, आमच्या मुलाबाळाचा प्रश्न होता, आमच्या विद्यार्थ्याचा प्रश्न होता, आमच्या निराधार महिलांचा प्रश्न होता. जर आंदोलन मिटत असेल तर माझी काहीच हरकत नाही, पण जर आंदोलन नाही भेटलं तर मग मी परत त्यांच्यावर कायदेशीर.
काय अडचणी काय आल्या होत्या पण नेमकं आंदोलनात?
आता मुला विद्यार्थ्याचे ऍडमिशन चालू होते, ऍडमिशन चालू असताना ईडब्ल्यू एस ला मंडळ अधिकाऱ्याचा सही लागते आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना ती सही भेटलेली नाही, त्यांना ऍडमिशन घ्यायला प्रॉब्लेम आले. तर आता निराधार लोकांच्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये पगार घेण्यासाठी त्यांना तिथे खाते उघडायचे होते, त्याच्यामध्ये पण प्रॉब्लेम आले, तिथे तलाठी उपस्थित नसल्यामुळं. परत दुसरा विषय होता, आता शेतकऱ्याचे बांधावरचा वाद असलेला, पावसाचं पाणी असेल त्याचे वाद होते, तर इथं कोण उपस्थित नसल्यामुळे त्यांना ते अडचणीला सामोरं जावं लागलं,
मग
त्याच्यामुळं आम्हाला नाईलाजाने उपोषण आंदोलन करावं लागलं.
आता कोणत्या मुद्द्यावर ठाम आहे?
आता ह्यांच्यावर कारवाई कर झालीच पाहिजे, नाही झालं तर परत मी उपोषणाला बसणार.
नाही झालं तर काय करणार? पुन्हा कोणावर कारवाई करणार?
ह्याच्यात जेवढे दोषी आहेत, जेवढे काम बंद आंदोलन केले त्यांच्यावर सगळं कारवाई झाली पाहिजे.
काम बंद आंदोलनामध्ये सहभागी होणारे कर्मचारी आहेत.
हो, कारण त्यांनी रितसर मार्गाने ते आंदोलन नाही ना, त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाईच झाली पाहिजे. तर आचारसंहितेचा त्यांनी भंग केलेला आहे, शासकीय अधिकारी आचारसंहितेचा भंग करणे काही कायदा ते नाही त्यांना, त्यांच्यावर त्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्या निर्णय आम्ही ठामच आहोत.